नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आवळा म्हणजेच आमलकी, Indian gooseberry याविषयी माहिती घेणार आहोत. तर याचे काय काय फायदे आहेत, ते कोणी सेवन केलं पाहिजे, कशा पद्धतीने सेवन केलं पाहिजे हे आपण बघणार आहोत. सध्या मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आवळा अवेलेबल असतो, इझिली असतो अवेलेबल, पण हा इतका तुरट असतो आणि नुसतं फळ ॲज सच खाल्ला जात नाही. तर यासाठी काय काय कल्प बनवले जातात, कल्प इन the sense recipe, काय काय रेसिपीज असतात आणि त्या कुठल्या पेशंटनी किंवा कुठल्या हेल्दी लोकांनी कशा पद्धतीने खाल्लं पाहिजे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर दीप्ती कंधारे, Manasa Wellness मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आयुर्वेदामध्ये दोन प्रकारची औषधं वर्णन केली आहेत. पहिली आहे ती रोगहर, म्हणजे एखाद्या रुग्णाने, आजारी माणसांनी त्याचा आजार बरा करण्यासाठी त्याला जी औषधं देण्यात येतात ती रोगहर. आणि दुसरी आहे ती रसायन आणि वयस्थापन, म्हणजेच एखाद्या निरोगी माणसाने त्याचं स्वास्थ्य मेंटेन करण्यासाठी, म्हणजे तो निरोगीच राहावा यासाठी जी औषधं दिली जातात ती रसायन आणि वयस्थापन. तर हेच आयुर्वेदाचं वैशिष्ट्य आहे की तुम्ही जेव्हा निरोगी असता, तुम्हाला जेव्हा काही त्रास नसतो तेव्हा सुद्धा तुम्ही अशी औषधं घेऊ शकता की तुम्ही दीर्घकाळ तुमचं स्वास्थ्य मेंटेन करू शकता. तर आवळा हा वयस्थापन आहे. वयस्थापन म्हणजे काय, तर तारुण्य रक्षण करणारा, नंतर अकाली वार्धक्य येऊ न देणारा असा हा आवळा. आवळ्याचे काय काय उपयोग होतात, तर केस छान राहतात, नंतर स्किन छान राहते, तुकतुकीत राहते, त्याच्यावर रिंकल्स कमी येतात. आणि हे तर बाह्य गुण झाले. याशिवाय तुमचं अग्निमांद्य दूर करतं, म्हणजे पचन सुधारतं आणि डायजेशन चांगलं झालं की अर्थातच तुमची तब्येत ही नक्की छानच राहते. तर असा हा आवळा सेवन कसा करायचा, कारण जसं मी तुम्हाला म्हटलं तो अतिशय तुरट असतो, म्हणजे नुसतं फळ घेतलं आणि खाल्लं नुसतं असं होत नाही. तर त्याचे वेगवेगळे कल्प सांगितलेत आयुर्वेदात. पहिला कल्प जो आपण ट्रेडिशनली बऱ्याच घरांमध्ये बनवला जातो तो म्हणजे मोरावळा. तर मोरावळा फक्त आवळा आणि साखर या दोनच घटकांपासून बनवला जातो, पण त्याचे अतिशय छान उपयोग आहेत. म्हणजे आम्लपित्त, ज्यांना क्रॉनिक आम्लपित्त आहे, ऍसिडिटीची तक्रार आहे, घशाशी जळजळतं, छातीत जळजळतं, नंतर वरचेवर डोकं दुखतं, जेव्हा उन्हाळा सुरू होतो तेव्हा त्रास सुरू होतो, तर अशा लोकांसाठी आम्लपित्तासाठी आवळा आणि स्पेशली मोरावळा हे अतिशय रामबाण असं औषध आहे. आणि इव्हन तुम्ही लहान मुलांना पण हे देऊ शकता, कारण मुलांना असं मध्ये मध्ये गोड काहीतरी खावं असं वाटतं, मग ते वेगवेगळे जॅम जे प्रिझर्वेटिव्ह घातलेले असतात किंवा आजकाल कुठले कुठले स्प्रेड्स असतात, हॅझलनट असतं, ते ब्रेडला काय काय लावून खातात, तर त्याच्याऐवजी तुम्ही अगदी 1-2 चमचे हा मोरावळा दिला तर ते मुलांसाठी पण अतिशय चांगलं आहे. दुसरा कल्प आपण बघूया या आवळ्याचा बनवतात तो म्हणजे च्यवनप्राश. च्यवनप्राश पण खूप कॉमनली लोक देतात, फक्त यामध्ये एक कन्सर्न असा आहे की तो चांगल्या क्वालिटीचा आणि खात्रीशीर हवा, कारण तुम्हाला माहिती आहे आजकाल की इतक्या कंपन्यांचा मिळतो हा च्यवनप्राश, पण त्याच्यात नक्की आवळेच घालतात का, तर अशी शंका आहे. त्यामुळे जर तुमच्या जवळपास कोणी वैद्य असतील किंवा तुम्हाला खात्रीशीर माहीत असेल की हा च्यवनप्राश चांगल्या पद्धतीने बनवलाय तर तोच आणा, कारण त्याचाच फक्त उपयोग होऊ शकतो.
च्यवनप्राश कुठल्या कुठल्या लोकांसाठी उपयोगी आहे, तर ज्यांना वरचेवर खोकला, सर्दी होतो, नंतर सीझन बदलला की फ्लू होतो, लहान मुलांना तर बऱ्याचदा असं होतं, तर त्यांच्यासाठी रोज एक चमचा च्यवनप्राश हा अगदी आयडियल आहे. च्यवनप्राश हा कशासोबत घ्यायची गरज नाही. बऱ्याच जणांना असं वाटतं की दुधासोबत, दुधात घालून किंवा कशाला लावून, तर असं काही गरज नसते. मगाशी जसं मी म्हटलं तसं हे रसायन म्हणून आपण देतो. रसायन म्हणजे टॉनिक. तर आपल्याला टॉनिक म्हटलं की जसं ते बाटलीमधलं असं लिक्विड सिरप आठवतं, तर असं हे आयुर्वेदातलं टॉनिक आपण म्हणूया. तर हे जे टॉनिक आहे तर ते फक्त नुसतंच खायचं एक चमचा, त्याच्याबरोबर दूध किंवा दुसरं असं काही द्यायची गरज नाही. सकाळी उठल्या उठल्या एक चमचा च्यवनप्राश हा खाल्ला तर तुम्हाला त्याचे नक्की गुण दिसतात. म्हणजे सगळ्या श्वसन मार्गाच्या आजारांवर च्यवनप्राश हा अतिशय उपयुक्त आहे. अर्थात हे लक्षात घ्या की सर्दी झाल्यावर द्यायचं हे औषध नाहीये, तर हे टॉनिक आहे, म्हणजे तुम्हाला सर्दी होऊ नये, खोकला होऊ नये, श्वसन मार्गाचे विकार कमीत कमी व्हावेत, तर यासाठी द्यायचं हे औषध आहे. तिसरा पदार्थ म्हणजे आवळ्याचा ज्यूस, म्हणजे फ्रेश आवळ्याचा फ्रेश ज्यूस. तो कसा काढायचा, सोपा आहे. बिया काढून घ्यायच्या, वरती जर थोडेसे काळपट डाग असतील तर ते काढून टाकायचे आणि मिक्सरमधनं बारीक करायचं. त्याच्यात तुम्ही अर्थात पाणी घालायला पाहिजे, म्हणजे ते व्यवस्थित बारीक होतं आणि त्याचा ज्यूस अशा टाईप तुम्ही बनवू शकता. तर हा सकाळी घेतला तरी तो अतिशय फायद्याचा आहे. त्याच्यात तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडंफार पुदिना घालू शकता किंवा ज्यांना असा नुसता रस नाही पिणं शक्य ते थोडीफार साखर घालू शकता. अर्थात डायबिटीसच्या लोकांनी साखर घालू नका, त्यांनी अवॉइड करा. तर हा जो ज्यूस आहे तो डायबिटीसच्या लोकांसाठी अतिशय आयडियल आहे. म्हणजे ज्यूस बनवायचा आवळ्याचा, तर तो ज्यूस आणि त्याच्यात चिमूटभर हळद, हे जे कॉम्बिनेशन आहे ना ते ग्रंथामध्ये प्रमेहासाठी अतिशय उपयुक्त असं सांगितलंय. त्यामुळे तुम्ही हे नक्की करून बघा. अजून हा ज्यूस कोणाला उपयोगी आहे, तर आम्लपित्ताच्या लोकांना ह्या ज्यूसमध्ये खडीसाखर घातली आणि खडीसाखर आणि ज्यूस हे अतिशय उपयुक्त आहे. अजून एक खूप ह्याचा उपयोग महत्वाचा म्हणजे ज्यांना युरिनचा त्रास आहे, म्हणजे उन्हाळ्यामध्ये बऱ्याच जणांना उन्हाळी लागणं हे असा प्रकार होतो, म्हणजे युरिनला आग होते किंवा थोडी थोडी होते, तर असं ज्यांना त्रास होतो तर त्यांनी आवळ्याचा ज्यूस आणि उसाचा रस, तर हे दोन्ही मिक्स करून घ्यायचं, हे अतिशय उत्तम कॉम्बिनेशन आहे. आणि अर्थात उसाचा रस गोड असल्यामुळे ते चवीलाही छान लागतं. उसाचा रस हा उन्हाळ्यामध्ये घ्यायला अतिशय चांगला आहे. फक्त एक गोष्ट अशी असते की तो अनहायजेनिक पद्धतीने बनवलेला असावा, म्हणजे अस्वच्छ जर असेल तर त्याने उलट त्रास होण्याची शक्यता असते. तर एक तुम्ही करून घेऊ शकता की तुमचं तुमचं बाटली किंवा तुमचं घेऊन जायचं आणि तिथे जरा चांगल्या ठिकाणी जिथे दिसतंय की स्वच्छ आहे तर अशा ठिकाणी घेऊन यायचा तो रस आणि घरी आल्यावर आवळ्याचा ज्यूस आणि रस असं एकत्र करून प्यायचं, तर हे अतिशय उपयोगी आहे.
यानंतरचा कल्प आपण बघूया ते म्हणजे चूर्ण. तर आवळ्याचं चूर्ण तर इझिली कुठेही अवेलेबल असतं. जसं मी म्हटलं डायबेटीससाठी आवळा आणि निशा म्हणजे हळद हे उपयोगी आहे. त्यामुळे आवळ्याचं चूर्ण आणि त्याच्यात चिमूटभर हळद तर असं मिक्स करून रोज सकाळी अर्धा चमचा घेतला तर हे सुद्धा प्रमेहावर अतिशय उत्तम असं औषध आहे. आणि हे अगदी कोणीही घेऊ शकतं, म्हणजे ह्याच्यात प्रत्येक वेळी तुम्हाला जाऊन चेक करायची अशी गरज नसते, कारण हे हळद तर आपल्या घरात असतंच आणि आवळा जसं मी म्हटलं तसं हे वयस्थापन कॅटेगरीमध्ये असल्यामुळे सगळे लोक सरसकट हे घेऊ शकतात. याच्यानंतरचा पुढचा कल्प जो आपण अगदी लहानपणापासून आपल्याला परिचयाचा आहे तो म्हणजे आवळकाठी. तर यामध्ये आवळ्याच्या बिया काढल्या जातात, त्याचे तुकडे करून ते वाळवले जातात. तर ही जी आवळकाठी आहे ती उलटी होणे, मळमळ होणे तर या गोष्टींवर अतिशय उपयुक्त आहे. आणि ज्यांना मोशन सिकनेसचा त्रास आहे, म्हणजे कुठलीही बस गाडी लागणं किंवा इव्हन विमानात काही जणांना त्रास होतो, तर अशा पद्धतीने प्रवासात ज्यांना त्रास होतो म्हणजे मळमळल्यासारखं होतं, तर त्यांच्यासाठी आवळकाठी ही अतिशय उपयोगी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आवळ्याचे वेगवेगळे कल्प बघितले, ते कोणी सेवन केलं पाहिजे, त्याचे काय काय उपयोग आहेत हे बघितले. पुढच्या व्हिडिओमध्ये पण आपण जाणून घेऊया की आयुर्वेदामध्ये अशी कोणती औषधं सांगितली आहेत किंवा असे कोणते पंचकर्मापैकी कुठल्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही घरच्या घरी करू शकता आणि जे तुम्हाला निरोगी राहण्यासाठी मदत करतील. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.